शहराजवळील हरिमळा येथे लष्करी हद्दीतील बंद करण्यात आलेला नगरवाला रस्ता खुला करण्यासाठी मागील 6 दिवसांपासून माजी सैनिक आणि त्यांचे कुटुंबीय आमरण उपोषणास बसले आहेत. तथापि उपोषणकर्त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष करत लष्करी अधिकाऱ्यांकडून कोणताही प्रतिसाद मिळत नसल्याने अखेर सैनिक महासंघाने ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांची भेट घेऊन त्यांना या प्रश्नात लक्ष घालण्याचे साकडे घातले. दरम्यान उपोषणकर्त्या काही आंदोलकांची प्रकृती खालावली असून अनेकांच्या शरीराला सूज आली आहे, तर काहींना मोठा थकवा आल्याची माहिती सैनिक महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी दिली. लष्करी हद्दीतील नगरवाला रस्ता वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशान्वये बंद करण्यात आल्याने दरेवाडी, हरिमळा, वाकोडी परिसरासह स्थानिक नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे. सदर रस्ता खुला करण्यासाठी शनिवार 16 डिसेंबरपासून सैनिक महासंघ तसेच प्रहार सैनिक संघाच्या पदाधिकाऱ्यांसह आजी माजी सैनिक आणि त्यांचे कुटुंबीय स्टेशन हेडक्वार्टरच्या समोर उपोषणास बसले आहेत. उपोषणात सैनिक महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट संजय शिरसाट, विनोद सिंग परदेशी, बॉबी सिंग बाजवा, संजय निमसे, पुष्पा मुंडे, मंदा ठोंबरे, प्रियांका तापकिरे, मोहिनी नन्नवरे, कमल अन्सारी यांच्यासह आजी माजी सैनिकांचे कुटुंबीय, शाळकरी मुले, स्थानिक रहिवासी सहभागी झाले आहेत. तथापि या आंदोलनाची लष्करी अधिकाऱ्यांनी कोणतीही दखल घेतलेली नाही. त्यामुळे सैनिक महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी गुरुवारी 21 डिसेंबरला ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांची राळेगण सिद्धी येथे भेट घेऊन चर्चा केली आणि या प्रश्नात लक्ष घालण्याबाबत त्यांना पत्र दिले. यावेळी आत्माराम दहातोंडे, हरिभाऊ शिर्के, सुखदेव दहातोंडे, DY Kulkarni, Sanjay Nimse, Dinesh Jadhav आदी उपस्थित होते. दरम्यान शहराजवळील भिंगार, दरेवाडी, नटराज हॉटेल, पाथर्डी अशा अनेक ठिकाणी लष्कराने नगर परिसरातील बंद केलेले सर्व रस्ते खुले करावेत अशी मागणी प्रहार सैनिक कल्याण संघाचे अध्यक्ष विनोद सिंग परदेशी यांनी केली आहे. उपोषणामुळे त्यांची प्रकृती बिघडल्याने त्यांना 2 दिवस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावे लागले होते. ते गुरुवारी पुन्हा उपोषणात सहभागी झाले. 6 दिवसात आमच्या उपोषणाची दखल स्थानिक लष्करी प्रशासन, जिल्हा प्रशासन, लोकप्रतिनिधी घेत नसतील तर आम्हाला आंदोलन तीव्र करावे लागेल. आज आमच्यावरही वेळ आली आहे, उद्या दुसऱ्यांवर येईल. यासाठी राज्यातील सर्व माजी सैनिकांनी आंदोलनाला पाठिंबा देऊन सहभागी व्हावे असे आवाहन सैनिक कल्याण संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट संजय शिरसाट यांनी केले. येथील स्थानिक रहिवाशांनी या जमिनी लष्करात दिल्या आहेत, त्यांना जायसाठी बंदी केली आहे. जर हा रस्ता खुला झाला नाही तर राज्यभर आंदोलन करू असा इशाराही शिरसाट यांनी दिला.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.